पुण्यामधील हवेली तालुक्याला मुसळधार पावसानं प्रचंड नुकसान झालेलं आहे. ढगफुटीसह पाऊस झालेला आहे. इतका मोठा पाऊस झाल्यामुळे थेऊर नायगाव रस्ता वाहून गेलेला आहे. तर परिसरातील शेतीचंही प्रचंड नुकसान झालेलं आहे. पाऊस पुरामुळे केळी बागा अक्षरशः भुईसपाट झालेल्या आहेत. बळीराजा हवालदिल झालाय. तातडीनं नुकसान भरपाई द्या अशी मागणी ते करतायत.
वाहतूक होती का?
इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी, पाहूयात.
पुण्याच्या थेऊर परिसरात ढगफुटी सदृश पावसाने हाहाकार माजवत क्षणार्धात होत्याचं नौतक केलं. मी सध्या थेऊर परिसरात आलेलो आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता रस्त्यांची काय अवस्था झालेली आहे. ढगफुटी सदृश पावसाने या परिसरातील ओढ्या नाल्यांना पूर आले आणि रस्ता सुद्धा या पुराच्या पाण्यामध्ये खरडून नेलेला. आपण जर पाहिलं तर किती मोठ्या प्रमाणात या भागाचं नुकसान झालेलं आहे. या रस्त्याच्या परिस्थितीवरनं तुम्हाला अंदाज येईल. आजूबाजूची जी काही घरं आहेत त्या घरांचे अतोनात नुकसान झालेलं आहे. अक्षरशः इमारतीच्या पहिल्या मजल्यापर्यंत पुराचं पाणी हे वेढलं गेलं होतं. त्यामुळे नागरिकांच्या घरातील जीवनावश्यक वस्तू या पुराच्या पाण्यामध्ये भिजलेल्या आहेत तर वाहून गेलेल्या आहे. आजूबाजूच्या शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. रस्त्याची आपण संरक्षण भिंत जर पाहिली तर ही भिंत सुद्धा या ठिकाणी आपल्याला खाली कोसळलेली पाहायला मिळते. शेतीचं जरी परिस्थिती पाहिली तर अक्षरशः या केळीच्या बागांच्या आजूबाजूच्या परिस्थिती जर पाहिली तर बागा सुद्धा या ठिकाणी उन्मळून पडलेल्या आहेत. अतोनात असं नुकसान या ठिकाणी या ढगफुटी सदृश पावसाने केलेलं आहे. सध्या शासकीय पातळीवरती जर आपण पाहिलं तर पंचनामे सुरू झाले आहेत, मात्र या भागाला मदत कधी मिळणार असा प्रश्न या ठिकाणचे नागरिक सुद्धा विचारत आहे. मात्र अवघ्या काही तासात पाऊस पडला आणि क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. या परिसरात तब्बल छत्तीस शेळ्यांचा मृत्यू झालेला आहे, तर एका गायीचा असेल एका म्हशीचा सुद्धा मृत्यू झालेला आहे. ढगफुटी सदृश पावसाने हाहाकार माजवला आणि प्रचंड असं नुकसान या थेऊर परिसरात केलेलं आहे. त्यामुळे नागरिक अक्षरशः हतबल झालेले आहेत. या पुढच्या काळात मदत कधी मिळणार हे पाहणं सुद्धा सध्या महत्त्वाचं असणार आहे. Hemant Chapude, Zee Media, Theur, Pune.
Zee चोवीस तास.